G News गणराज्य की बात. राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्यायविभाग शहर सचिव आरती उफाडे व यांनी आज राज साहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊनआज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर, महिला जिल्हाध्यक्ष एडवोकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, शहर उपाध्यक्ष किरण प्रशांत रोकडे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अनिकेत शियाळ, विभाग अध्यक्ष प्रशांत जाधव, विभाग अध्यक्ष प्रवीण गायकवाड आदी उपस्थित होते.
आज अ, आरतीताई उफाडे यांनी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर अ, त्यांचं कार्य आणि त्यांचा महिलांचा जो संपर्क आहे खूप दांडगा आहे. त्यांनी याच्या आधी पण काही सामाजिक काम केलेले आहेत आणि महिलांचं संघटन पण त्यांच्याबरोबर खूप मोठं आहे. तर मी आज अ, आरतीताईंनी जो म- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, तर तो राजसाहेबांच्या विचारांवर प्रेरित होऊन आणि राजसाहेब जो आज महाराष्ट्रासाठी जो लढ लढा देत आहे, मराठी माणसासाठी जो लढा देत आहे, तर त्या प्रेरित होऊन आज ह्या पक्षात आलेले आहे. आणि मला असं वाटतं की त्या इथून पुढे राजसाहेबांच्या विचारांवर आणि मराठी माणसांच्या अ, जी भूमिका असेल किंवा ज्या मराठी माणसांसाठी जो लढा असेल त्या लढ्यामध्ये त्या अ, स्वतःला झोकून देतील आणि काम करतील. तर मी आरतीताईंना अ, ह्यासाठी शुभेच्छा देते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले स्वागत करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी आरती मच्छिंद्र उफाडे. मी आज अ, राजसाहेबांच्या विचारांशी प्रेरित होऊन मनसेमध्ये प्रवेश घेत आहे, कारण अ, मराठी माणसांसाठी आणि मराठी लोकांसाठी, हिंदुत्वासाठी लढणारे असे आमचे नेते आहेत आणि यांच्या विचारांशी प्रेरित होऊन मी या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला आहे. आणि अ, त्यानंतर आणि अ, या पक्षातली काम कामकाज ज्या अ, करणाऱ्या ज्या महिला आहेत या खूप अ, अ, सहकार्य करणाऱ्या आहेत आणि त्यासाठी कुठेतरी एक अ, पक्षाला पुढे नेण्याचं काम मी या ठिकाणी अं, करू इच्छिते. तर अ, आपण सर्वांनी अ, मला सहकार्य करावे अशी मी अपेक्षा करते. आणि दुसरी गोष्ट, सर्वांना धन्य धन्यवाद देते की मला या पक्षामध्ये प्रवेश करण्याची संधी मिळाली. अ, राजसाहेब, तुमचे विचार जे आहेत ते मी अ, स हिंदुत्वाचे आणि मराठी भाषेचे जे विचार आहेत ते पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचा किंवा नगर अ, शहरामध्ये पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.